सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील गौरव मधुकर गांगुर्डे विद्यालयात विज्ञान प्रदर्शन पारितोषिक वितरण समारंभ आनंद. यावेळी प्रमुख उपस्थिती प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती किरण कुवर मॅडम यांच्यासह विज्ञान महामंडळाचे अध्यक्ष के एस बच्चाव, सचिव व उपक्रमशील शिक्षक A S Patil sir, English school दिगवेचे सचिन जाधव यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले होते. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाप्रसंगी संस्थेचे चेअरमन मधुकर गांगुर्डे, गट शिक्षण अधिकारी राजेंद्र पगारे, अधिकारी बीबी bill, T Z Kuwar, S K Jadhav, R C Sonone, M Bhamre, R M Desale, सौ संजीवनी गांगुर्डे उपस्थित होते. तसेच एस के बच्छाव यांनी विज्ञान प्रदर्शनाच्या निकालाचा प्राथमिक गटातील पहिले बक्षीस प्रचिती इंटरनॅशनल स्कूल, दुसरे बक्षीस आदर्श विद्यालय निजामपूर, तिसरे बक्षीस अनुदानित माध्यमिक आश्रम शाळा न्यू इंग्लिश स्कूल साक्री, तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस अनुदानित माध्यमिक आश्रम शाळा वर्सूस, उत्तेजनार्थ बक्षीस गंगा माता विद्यालय मस्ती, राधेश्याम राजपाल तोमर न्यू इंग्लिश स्कूल साक्री, तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस नूतन मराठा विद्यालय शडवेल, इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय पिंपळनेर यांच्यासह विविध शाळांना प्रोत्साहन पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सत्य समाचार मराठी न्यूज साठी दिनेश पाटील, साक्री.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.